तैसे झाले माझ्या जीवा.
बाळ उर उर पाहे, बाळ उर उर पाहे, बाळ उर उर पाहे, बाळ उर उर पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
जीवनावे गळी मासोळी, तैसा तुका तळमळी. जीवनावे
वेगळी मासोळी, तैसा तुका तळमळी.
तैसा तुका तळमळी, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, जीवा तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
केव्हा भेटसी केशवा, केव्हा भेटसी केशवा, केव्हा भेटसी केशवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या.
केव्हा भेटसी केशवा, केव्हा भेटसी केशवा, केव्हा भेटसी केशवा, केव्हा भेटसी केशवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
स्वतः नामदेवरायांनी पांडुरंग परमात्म्याच्या नामदेवरायांच्या संवादामध्ये आज आपण सगळे अगदी सुखामध्ये मुक्ताबाईच्या कृपेनं वारी पूर्ण करून आता तापीतीर ते भीमातीर प्रवास संपन्न करून भीमातीर ते तापीतीरचा प्रवास सुरू करतोय. पण आपण त्या वारकरी संप्रदायात जन्माला आलो, ज्या संप्रदायातल्या लढीवार असलेल्या भगवंताने तुम्हाला मला सगळ्यांना एक खूप अंतःकरणातलं गुह्य गुज आणि निरोप सांगितलेला आहे आणि त्या निरोपाची सगळ्यांनी आपण आठवण ठेवावी, हीच आपल्या आदिशक्ती मुक्ताबाईंची आपल्या सगळ्या संत परंपरेची इच्छा आहे. आणि ते गुह्य म्हणजे तुम्ही कितीही कामात असा, तुम्ही किती प्रपंचात व्यस्त असा, पण आषाढीला मात्र माझ्या भेटीला तुम्ही येत जा. कारण तुम्ही ज्या वेळेला परतून मुक्ताबाई बरोबर जातात त्यावेळेला आपल्या करता आपला परमात्मा सुद्धा भाराभूर होतो. इतकी मोठी परंपरा या वारकरी संप्रदायाची. या भूमीचा आपलं आगळं वेगळं नातं आहे. किती मनुष्य निर्दयी असला तरी भूमी सोडताना मात्र त्याच्या अंतःकरणातल्या वेदना फार अतीव असतात. ते गुह्य भगवान परमात्म्याने सांगितलं, आपण परतीला तो अभंग म्हणावा लागतो. आषाढी कार्तिकी विसरू नका मन, आषाढी कार्तिकी विसरू नका मन.